डॉक्टर वर्षा शिरूर यांची एक रचना. रचनेचं नाव आहे लेकुरवाळा विठू.
असा कसा रे देव तू आगळा वेगळा, कुणीच नाही रे तुझ्या एवढा लेकुरवाळा. अंगा खांद्यावर खेळविसी संतांची मांदियाळी, चंद्रभागेच्या तीरी भक्तांसंगे रास खेळतो वनमाळी. तुझ्यासारखा तूच देवा, नाथांचा श्रीखंड्या तू जनी लागी मायबाप. नाम्याचा सखा तू तुकोबाचा पांडुरंग, आणि चोख्याचा झालासी पंढरीनाथ. प्रेम तुझे अमाप किती वर्णावे, देवा प्रेमानेच जाणावे ते. तू भोळ्या जीवाचा रे विसावा. मागणे इतुकेच माझ्या लेकुरवाळ्या मायबापा, मागणे इतुकेच माझ्या लेकुरवाळ्या मायबापा. मलाही उचलून घे रे कडेवरी तुझ्या हृदयाशी धराया. मलाही उचलून घे रे कडेवरी तुझ्या हृदयाशी धराया. व्हावे तुळशीपत्र माझे तुझ्या चरणांशी वाहावया. व्हावे तुळशीपत्र माझे तुझ्या चरणांशी वाहावया. भक्तिप्रेमाने तुला रखुमाई सारखे तोलावया. भक्तिप्रेमाने तुला रखुमाई सारखे तोलावया. लेकुरवाळ्या विठू माय बापा, लेकुरवाळ्या विठू माय बापा.